मस्त मस्त आम्ही गावाकडे निघालेलो आहोत आणि आई दादांना घ्यायला जायचं आहे. उद्या आई दादांना घेऊन येणार आहे, पण मग जाताना मध्ये एका दिवसात जाऊन परत रिटर्न येण्यापेक्षा थोडे सासरेमध्ये पडलेले होते, आता वय झालं आहे, म्हणलं चला सासरवाडीलाही जाऊन येऊ. आणि मस्त चाललो आहे ग्रामीण भागामध्ये छान छान आता लोशिंगव्याला. तर अतिशय सुंदर असं जेव्हा आपण आता हा प्रवास करतोय, ते हा प्रवास करताना जे ग्रामीण भागात फिरताना इतकं छान वाटतं, खूप खूप भारी आहे निसर्ग. कांद्याची शेती आहे, शेतामध्ये अनेक जण शेतकरी राजा काम करतोय, घरापुढे छान छान गाई बैल बांधलेले आहे आणि मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवतोय.
कब से था मैं बेकरार, बेचैन दिल को करार।
देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार.
साजन की आंखों में प्यार,
परत घे.
अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार।
आया मेरे को करार. बस झालं. रस्त्याने मध्ये जाताना दुगाव दुगाव लागते आणि दुगावची ही भेळ, अरे बापरे, खूप भारी, खूपच भारी, लय भारी, मस्त स्वादिष्ट, इतकी सुंदर भेळ होती. यामध्ये ओला कांदा, लिंबू आणि कोथिंबीर आणि काय सांगावं, इतकी सुंदर टेस्ट, अतिशय भारी. आणि तिकडून येताना आईदादांना सुद्धा घेऊन आलो मी, परंतु दुकान बंद होतं, खूप गर्दी असते या ठिकाणी दुगाव मनमाडकडे येताना. हम्म.
भेळ.
तीनच्या टायमिंग गेले ते पंधरा वीस मिनिटं.
या अगोदर मी येवल्याची भेळ खाल्लेली होती, लासलगावची भेळ खाल्लेली होती, परंतु ही मनमाडकडे जाताना भेळ म्हणजे खूपच छान आणि मस्त आठवणीत राहिली. पुढे सासरवाडीला पोचलेलो आहे आणि सासरवाडीचे बघा मस्त मस्त पुढील व्हिडिओ बघा, खूप छान आहे. आवडले तर सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या खरं जीवनाचा. मस्त मस्त लय भारी.